स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. हे बघा, जोडगहू म्हणजे खपली गहू म्हणतात आमच्या इकडं. एक वाटीचं आपण खीर बनवत आहोत. हे बघा, स्वच्छ धुवून घेणार आहोत. गुरुपौर्णिमेनिमित्त म्हणलं आज खीर करायची. आता आपण कुकरला शिट्ट्या करून घेणार आहोत अगोदर. आता टाकत आहोत पाणी. 1.5 पातेलं पाणी टाकलंय. थोडंसं नकळत मीठ टाकणार आहोत. हे बघा, आता टाकत आहोत आपण 1 चम्मच तूप शुद्ध गाईचं. आता आपण कुकर 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. त्यात टाकत आहोत 2 इलायची आणि आता कुकर लावलाय, 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, आपला कुकर झालाय. हे बघा, छानसं शिजून पोट फुटेपर्यंत गरम आहे, मस्त शिजले. आता त्याला लागणारं साहित्य घेतले, बदाम, काजू, खोबरं, बडीशोप, मनुके आणि 1 वाटी गूळ. हे बघा, टाकत आहोत 2 चम्मच तूप. आता टाकत आहोत आपण बदाम, काजू आणि खोबरं. आता टाकले मनुके. आता बडीशोप आणि थोडंसं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. आता टाकत आहोत आपण शिजवून घेतलेला नाही बघा, थोडंसं परतून घेऊया 1-2 मिनटं. आता टाकत आहोत गूळ.
आता याला छानसं मिक्स करून घेणार आहोत. आता या गुळाचंच पाणी सुटत आहे ना, 2 मिनटं. हे बघा, गुळ छान असं मिक्स केलं आहे मी. आता हे गुळ विरघळेपर्यंत आतमध्ये आहेत गुळाचे खडे, एक 5 मिनटं लागतील. हे बघा, हे का, मग आपली खीर रेडी होईल खपली गव्हाची. एक 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवर. हे बघा, गूळ सगळं विरघळलं आहे. आता आपली खीर रेडी आहे खाण्यासाठी. दूध टाकून खावा किंवा असंच. हे बघा, आपली खीर अशी रेडी झाली, बघू शकता तुम्ही. दूध टाकून पण खाऊ शकताय किंवा असं पण चांगलं लागते. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. भेटू पुढच्या व्हिडिओत. वास तर खूप छान यायला लागलाय बघा. चला तर.